कविता सुरू करते. कवितेचं शीर्षक आहे बाईपणा हा झुंजार. तुमची पोलादाची भिंत, तिचं पोलादीचं दार. तुमची पोलादीचं भिंत, तिचं पोलादीचं दार. बाईपणा हा झुंजार, नाही घेणार माघार. बाईपणा हा झुंजार, नाही घेणार माघार. दुःख गोंदवून तिनं आहे सजवलं भाळ. दुःख गोंदवून तिनं आहे सजवलं भाळ. आहे तिच्या सोबतीला आहे सदा स्वप्नांचाच जाळ. तिच्या मनात पेटला किती युगांचा अंधार. तिच्या मनात पेटला किती युगांचा अंधार. बाईपणा हा झुंजार, नाही घेणार माघार. तिनं ठरवलं तर नाही काहीच कठीण. तिनं ठरवलं तर नाही काहीच कठीण. नदी सागराचे मार्ग पुन्हा होतील नवीन. तिच्या निश्चयाच्या पुढे सारे पर्वत लाचार. तिच्या निश्चयाच्या पुढे सारे पर्वत लाचार. बाईपणा हा झुंजार, नाही घेणार माघार. डोंगराच्या दुःखाला तिनं फोडला पाझर. डोंगराच्या दुःखाला तिनं फोडला पाझर. घाव घालून घणाचे काळ केलाय सरळ. घाव घालून घणाचे काळ केलाय सरळ. आभाळाच्या सावलीला तिनं दिलाय आकार. आभाळाच्या सावलीला तिनं दिलाय आकार. बाईपणा हा झुंजार, नाही घेणार माघार. तिच्या वेदनेच्यासाठी नको दुःखात तू थांबूस. तिच्या वेदनेच्यासाठी नको दुःखात तू थांबूस. किती युगे साहिला रे तिने कोरडा पाऊस. किती युगे साहिला रे तिने कोरडा पाऊस. सूर्य उद्याचा तिचाच, सूर्य उद्याचा तिचाच स्वप्न करील साकार. बाईपणा हा झुंजार, नाही घेणार माघार. तुमची पोलादीचं भिंत, तिचं पोलादीचं दार. बाईपणा हा झुंजार, नाही घेणार माघार. बाईपणा हा झुंजार, नाही घेणार माघार. धन्यवाद.